जुने कपडे वापरून बऱ्याच नित्योपयोगी वापरल्या जाणाऱ्या कापडी वस्तूही तुम्ही बनवताय, तर या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधला हा अनुभव कसा आहे?
जुन्या सुती साड्यांपासून, जुन्या जीन्स पॅन्टपासून वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा, वेगवेगळे प्रोडक्ट्स आम्ही तयार केले. ग्लोबल रिसायकल स्टँडर्डनुसार म्हणजे सर्टिफिकेशननुसार आम्ही हे प्रोडक्ट्स बनवतो आहे. त्यामध्ये जुन्या जरी सुती साड्या असल्या तरी त्यामध्ये त्या साडीचा कुठला कलर असायला हवा, त्याच्यात कुठले डिझाईन्स असायला हवे. दुसरं की आलेली साडी ही स्वच्छ धुतली पाहिजे, उन्हामध्ये वाळवली पाहिजे, त्याच्यानंतर ते कटिंग करणं, त्याच्यानंतर त्याच्यापासूनचं प्रोडक्ट्स बनवणं. प्रोडक्ट केल्यानंतर जरी जुन्या कपड्यांमधून आपण बनवत असलो तरी ग्लोबल रिसायकल स्टँडर्ड म्हणजे युरोपियन मार्केटमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीनुसार जे काही त्याचे नॉर्म्स आहेत त्यानुसार त्याला UV रेजनी डर्ट त्याची काढणं, हे सगळे नियम आपण त्याच्यामध्ये फॉलो केले, जे ग्लोव्ज बनवताना केले, जे युरोपियन मार्केटला लागतात त्या निकषानुसारच ते प्रोडक्ट बनवलं गेलं. आणि नुसते बॅगाच नाही तर यावेळेस जॅकेट, किमोनो हे सुद्धा वेगवेगळे प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये आमचे ॲड झाले. म्हणजे जी ग्लोव्ज बनवणारी ती टीम वेगळी आहे आणि हे प्रोडक्ट बनवणारी जे ज्यांच्याकडे आपल्या साध्या शिलाई मशीन आहेत पण मोटर लावलेल्या म्हणजे जास्त काम करू शकतील अशा अशा ज्यांच्याकडे मशीन आहेत त्यांना आम्ही हे काम दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने अजून एक 100-150 महिला त्याच्यामध्ये अजून जोडल्या गेल्या की जे अपसायकल प्रोडक्ट्स तयार करतात ते. आणि हे अपसायकल प्रोडक्ट्स आपण युरोपियन मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केले आणि डेन्मार्कमध्ये पाठवले. त्याचबरोबर वेगवेगळ्या म्हणजे नॉर्वे असेल किंवा स्वीडन असेल या सगळ्या एरियातून जे काही तिथे B2B करताना जे काही बायर्स आले तर त्यांच्याकडनं आम्हाला यावर्षी अजून जास्त डिमांड्स आली. तर आत्ता आम्ही फक्त अपसायकल म्हणजे जुन्या सुती साड्यांपासूनच नाही तर प्रिंटेड हायजीन्स किंवा प्रिंटेड फॅब्रिकपासून पण केमिकल कंटेंट्स नसलेलं त्याच्यातून आम्ही ते बनवतो आहे, जे स्पेशली फॅब्रिक तयार करून घेतलं म्हणजे फक्त जुन्या सुती साड्यांपासून पण आणि प्रिंटेड फॅब्रिकपासून पण असे दोन प्रकारचे प्रोडक्ट्स आत्ता आपण बनवतो आहे. ते ऑलरेडी काम चालू आहे. आत्ता आपल्याकडे कवठेमहांकाळमधल्या काही महिला काम करतात आहे त्याच्यावर. आणि अशा पद्धतीने हे अपसायकल प्रोडक्ट्समधलं कामसुद्धा आता आपण पुढे नेतो आहे की जे पर्यावरणपूरक असणार आहे.
आणि ह्याचमध्ये आपण त्या आपल्या सगळ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वसुंधरा अभियान चालू आहे, वसुंधरा अभियानमध्ये आपल्या नगर परिषद आहे, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्यांच्या सगळ्यांना पण आम्ही अपील केलं आहे त्याच्यामध्ये की तुमच्याकडे जे वेस्ट पिकर आहेत त्यांच्याकडनं आम्हाला असे काही कलेक्शन्स करून मिळाले तर देऊ. तर मागच्या वर्षीपासून आम्हाला कवठेमहांकाळ नगर परिषदेने तिथल्या वेस्ट पिकरकडनं आम्हाला सगळे जीन्सच्या पॅन्ट्स गोळा करून आम्हाला आणून दिले. त्यामधून उद्देश असा आहे की ह्या वेस्ट पिकरला अल्टरनेट लाईव्हलीहूड पण मिळावं, त्यांना त्याच्यातून दोन पैसे मिळावेत आणि त्याचबरोबर आपण कुठेतरी हे टेक्स्टाईल वेस्ट करण्यामध्ये पर्यावरणाला घातक असणारं ह्याच्यामध्ये छोटंसं का होईना आपण एक खारीचा वाटा असं म्हणूया, हे काम करायला आम्ही सुरुवात केली आहे. ह्यामध्ये सगळ्यांचा हातभार अजून लागला तर हे काम आपण अजून जास्त पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि मी अपील करते म्हणजे सगळ्यांनाच की असं काही कोणाकडे असतील, कुठल्या संस्था काम करत असतील तर त्यांनी हे आपल्यापर्यंत आणून द्यावं. त्याचे जे काही चार्जेस असतील ते आपण त्यांना देऊयात. हे उद्योजकीयच वाटचालीतलं एक काम आहे, त्यांना सपोर्ट्स मिळेल त्याच्यातून. म्हणजे ग्रामीण उद्योजक निर्माण करण्यासाठी तुमचाही कुठेतरी हातभार लागेल आणि आपल्या तिकडच्या महिलांना हे काम मिळेल. तर अशा पद्धतीने सगळेजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. एक मुवमेंट म्हणून आपण ही पुढे घेऊन जाऊ शकतो.
नक्की. आता या सगळ्या प्रवासातल्या यशाची जर त्रिसूत्री विचारली तर काय सांगाल?
एकतर उद्योजक आहे म्हणून मी असं म्हणेल की क्वालिटी, क्वांटिटी, टाइमली डिलिव्हरी ह्या तीन गोष्टी तुम्ही जरी ग्रामीण भागात जरी असला तरी तुम्ही जर हे नियम जर पाळले तर तुम्ही जगातल्या कुठल्याही बाजारपेठेमध्ये तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स पाठवू शकतात आणि आकाशे तुम्ही कवेत घेऊ शकता. क्वालिटी प्रोडक्ट्स जर तुम्ही बनवले तर तुमचा हात कोणी धरत नाही. आणि त्याचबरोबर आर्थिक सक्षमतेकडे तुम्हाला जर कोणाला घेऊन जायचं असेल तर तुम्हाला रोजगाराची संधी तुमच्या घराजवळ, गावाजवळ पण उपलब्ध आहे, पण तुम्ही त्या नजरेने त्याच्याकडे बघा.
एक महिला म्हणून हिंगणगावसारख्या खेड्यात वावरताना, एक उद्योजिका म्हणून समाजात वावरताना आणि घरातही वावरताना ही आव्हानं कशी पेललीत आणि घरातनं कसा सपोर्ट होता?
एकतर उद्योजकीय प्रवास करणारा आम्ही दोघंजण हे पहिलं कुटुंब आहोत. कारण का तर घरातला बॅकग्राऊंड तसा नाही आहे. आम्ही फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनर्स आहोत. घरातून पहिल्यांदा जेव्हा हे काम करत होतो तेव्हा विरोध झालाच आणि तो आम्हालाही माहिती होता की आपण हे काम करतोय, हे वेगळं करतोय, त्यामुळे आपल्याला हा विरोध होणारच. पण जसं जसं काम करत गेलो, जसं जसं लोकं भेटत गेली, आमचा प्रवास सगळ्यांच्या समोर घडत गेला, तसं तसं प्रत्येकाला, अगदी घरातल्यांनाच नाही तर जे कोणी मित्रमंडळ असेल, ज्यांनी ज्यांनी आम्हाला ह्या वाटेवर सपोर्ट्स केला त्यांना त्यांना त्याचबरोबर विविध चेंबर्स असतील ज्यांच्यामुळे आम्हाला उद्योजकीय वाटचाल करणं सोपं झालं आमची, ह्या सगळ्यांना आमच्याकडे बघून अभिमान वाटतोय किंवा तो आम्हाला आनंद वाटतोय की त्यांनी ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा आम्हाला प्रश्न केले ते सगळेजणच आता कौतुकाची थाप आमच्या पाठीवर देतात आहे किंवा आम्ही चुकलो नाही. कारण का तर जर इंडस्ट्रीचा बादशाह हातात हात घालून म्हणतोय की तुमच्याबरोबर आम्ही काम करतोय, तेव्हा आम्हाला पहिले वाटायचं की सगळेजण आपल्या विरोधात जातात आहे किंवा आपल्याला म्हणतात आहे की हे चुकलं आहे, पण आपण चुकलेलो नाही आहे, आपण इथपर्यंत आलो आहे. आणि हे करत असताना जे काही वेगवेगळे अवॉर्ड्स मिळाले त्या अवॉर्ड्समुळे आम्हाला आमच्यामध्ये खूप मोठी आत्मविश्वासाची भावना तयार झाली आमच्या टीममध्ये, आमच्यामध्ये. कारण का तर उद्योजकीय वाटचाल करत असताना आम्ही फक्त कामच नाही करत गेलो तर तशा व्यक्तींना भेटत गेलो. आणि हे सगळं भेटत असताना त्यांचा जेव्हा प्रवास ऐकला तेव्हा असं कळलं की प्रत्येकाची पहिली वाटचाल ही अशीच होती. दुसरं की ज्यांना आपण आदर्श मानतो, म्हणजे इंडस्ट्रीचा बादशाह असं मी म्हटली मग की रतन टाटा, ज्यांना आपण आदर्श मानलो आहे उद्योगाचा, आणि अशा व्यक्तीची आपल्याला हातात हात घालायला मिळतोय. म्हणतात ना की जे अडचण आली ती आली, पण अजून हुरूप येतो पुढचं काम करायला. आणि त्या आव्हानांना तसं सामोरं गेलो. जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा तेव्हा बसलो, एकमेकांच्या बरोबर डिस्कशन केलं. जरी मी आणि मिस्टर दोघंजणं सोबत काम करत असलो तरी जेव्हा कंपनीत असतो तेव्हा आम्ही एकमेकांचे सहकारीच असतो. किंवा एखाद्या गोष्टीवर डिस्कशन करायचं असेल तर दोघंजणं बसून किंवा जी टीम असेल ती बसून आम्ही त्याच्यावरचा मार्ग काढतो, कारण त्याचा उपयोग असते कामावर होत असतो. दुसरं की हे काम करत असताना घरामध्ये वेळ देऊ शकत नव्हती किंवा उद्योजकीय प्रवास असा असतो हे घरातल्यांनाही माहिती नव्हतं, त्यामुळे सगळ्यांचं रागावणं आलंच. पण त्याच्याकडे आम्ही कधी त्या दृष्टीने बघितलं नाही. पण जसं जसं आमचा प्रवास पुढे गेला तसं तसं सगळ्यांनीच आम्हाला मदत करायला सुरुवात केली. सगळ्यांचा घरातल्यांचा सपोर्ट्स मिळत गेला, त्याचबरोबर मुलाचाही सपोर्ट्स मिळाला. त्यामुळे आमच्याकडे ती जेंडर इक्वॅलिटी म्हणतात ती आली.
कामानिमित्तानं बरंच तुमचं परदेशी राहणं झालंय, फिरणं झालंय, तर तिथली लाईफस्टाईल, तिथं काम करण्याची पद्धत आणि इथल्या महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्किल्ड वर्कर बनवून आपल्या कंपनीमध्ये त्यांच्याकडून काम करून घेणं हा सुद्धा एक खूप मोठा टास्क आहे खरं तर. तर तिथली आव्हानं आणि इथल्या ह्या अडचणी काम करण्यातल्या, तर या सगळ्या कशा फेस केल्यात?
एक तर जेव्हा आम्ही शंघाईमध्ये गेलो तेव्हा तिथे बघितलं तर तिथलं वातावरण खूप वेगळं होतं. आता एक जवळपास एक 14 वर्षापूर्वीचं चायना सांगतीये. जेव्हा तिथे गेलो तिथे एक खूप छान वेगळाच अनुभव आला. मी जेंडर इक्वॅलिटी मग अशी बोलली, तिथे महिला आणि पुरुष समसमानच आहेत सगळं काम करताना. कारण जेव्हा उतरलो तेव्हा बघितलं तर बस चालवणारी महिला होती. ज्या ठिकाणी थांबलो होतो त्या थांबलेल्या ठिकाणाला सिक्युरिटी गार्ड पण महिला होती.
रिसेप्शनवर पण महिला होती. इव्हन ज्या हॉटेलमध्ये गेलो त्या हॉटेलमध्ये वाढणारी तर तिथे सगळ्या मुली होत्या. त्याचबरोबर ज्या कंपनीमध्ये कामाला थांबलो त्या आजूबाजूला जवळपास एक 15-20 कंपनी होत्या ज्या वेगवेगळं काम करणाऱ्या होत्या, लेबल, पॅकेजिंग वगैरे असं करणाऱ्या. त्या सगळ्या ठिकाणी मी बघितलं की तिथे महिलांचा एक ग्रुप होता आणि तो ग्रुप यायचा, एका ठिकाणी बसायचा, एक 2-3 तास काम करायचा आणि निघून जायचा. मग त्याच्यानंतर आम्ही एक आठवडाभर बघितलं, त्याच्यातल्या एकाला इंग्लिश येत होतं, त्याला विचारलं की हे असं का? तर ते म्हणे की मॅम म्हणे की ह्या सगळ्या 30-40 जणांचा ग्रुप आहे ना, ह्या सगळ्यांना ह्या 30-40 कंपन्यांमधलं काम येतो. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या वेगवेगळं टेक्निकल ट्रेनिंग त्यांनी घेतलेलं आहे. आणि ते का पुढे आहेत त्याचं कारण ते 30-40 वेगवेगळ्या कंपन्यांचे 30-40 तांत्रिक कामं हे करू शकतात. आणि ह्यांचं म्हणे की टाईम ओरिएंटेड काम आहे. म्हटलं टाईम ओरिएंटेड म्हणजे काय? तर एखाद्या कंपनीचं जर पॅकिंग करायचं असेल 1000 बॉक्सचं, तर ते त्यांना सांगतात की आम्ही 2 तासात ते पूर्ण करून देऊ, त्याच्यानंतर दुसऱ्या कंपनीमध्ये जाऊन काम करायचं दुसरं. म्हणजे त्या कामानुसार ते त्यांचा वेळ ठरवतात की ह्या टाईम फ्रेममध्ये हे काम आम्ही कंप्लीट करून देऊ शकतो. त्याच्यासाठी पूर्ण 10 ते 5 किंवा पूर्ण 8 तास 10 तास काम करण्याची गरज नाही आहे. आणि मग म्हटलं की ह्याच्यामुळे काय फरक पडतो, तर ते म्हटले की त्यांच्या पगारामध्ये फरक पडतो, कारण एवढी कमाई आहे त्यांची. दुसरं की सकाळी 8 वाजता ते कामाला सुरुवात करायचे आणि संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. मधल्या काळामध्ये त्यांचा जेवणाचा वेळ, नाश्त्याचा वेळ ठरलेला, तेवढ्या वेळापुरतंच ते काम करून पुन्हा परत कामावर हजर. आणि आम्हाला चॅलेंज दिला होता सगळ्यांनी, म्हणजे एखाद्या देशाला जर आपल्याला एखादं प्रोडक्ट द्यायचं असेल तर क्वांटिटीनुसार आपल्याला द्यायला लागेल, तर हे तुम्ही करू शकाल का? भीती वाटली म्हणजे मला तेव्हा की हे सगळं होईल की नाही, कारण का तर आपल्या मानसिकतेत आणि त्यांच्या मानसिकतेत खूप जमीन आसमानचा फरक वाटला. आपण काम करू शकतोय का? तर करू शकतोय. फक्त आपल्याकडची पद्धत काय आहे की मल्टीटास्किंग नाही आहे. आपल्याला एक तांत्रिक कौशल्य आलं की आपल्याला एक पूर्ण वेळ तेच काम करायचं आहे, पण त्या कामाशी रिलेटेड इतर अजून दुसरं कुठलं तरी छोटे मोठे कामं असतील ते पण आपण जर केले तर ते काम फुलफिल होऊ शकतं आणि त्यामध्ये आपलं आर्थिक सक्षमता वाढू शकते, म्हणजे आपण अजून जास्त पगार कमवू शकतो. हे आपल्याला अजून माहिती नाही आहे. दुसरं, जेव्हा आम्ही आलो आणि 2 मशीनवर जेव्हा काम सुरू केलं, एकतर पहिल्यांदा प्रायोरिटी येते महिला म्हटलं की आपल्याकडे की तिने घरातलं सगळं सांभाळून मगच काम करायचं. आपल्या भारतीय संस्कृतीतल्या सगळ्या स्त्रिया आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, पण जेव्हा 14 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही हे काम सुरू केलं तेव्हा हे चॅलेंज होतं आमच्याकडे, कारण एकतर क्वालिटी, क्वांटिटी, टाईमली डिलिव्हरी जे मी म्हणते हे शब्द नुसते म्हणायला नाही तर ते करून घेणं, कारण का आता 8 तास जर बसलं तर तेवढं काम आपण पूर्ण करू शकतो, तेवढं प्रोडक्शन तयार करू शकतो. दुसरं की तिच्या आरोग्यामध्ये काही सुधारणा होतात का, कारण का तर आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा महिलांना जे काही आजार असतील छोटे मोठे तर आपल्याला अंगावर काढायची सवय असते, त्यामुळे जास्त वेळ बसायची क्षमता आहे का. तर आम्ही ते काम करत असताना HB testing camp केला, त्यामध्ये आरोग्याशी रिलेटेड काही गोष्टी असतील तर त्या करत असतो. त्याच्यानुसार दुपारी बसायच्या जास्त वेळ तर आम्ही त्यांना गूळ खायला दिलं की जेणेकरून त्यांच्यामधलं कॅल्शियम, अशा पद्धतीने पण आम्ही थोडंफार त्यांना म्हणजे जे काही आमच्याकडनं मदत होईल ती केली किंवा कंपनीच्या थ्रू आम्हाला जे काही असं वाटतं आहे की ह्यांना ह्याची पण सपोर्टची गरज आहे ती केली. आणि अशा ह्याच्यातून आव्हान आम्ही स्वीकारलं किंवा पूर्ण केलं. मला जेव्हा चॅलेंज दिलं होतं तेव्हा बघ, चायनामध्ये 10 डझन पेअर्स पर डे एक महिला बनवते, तू मला 1 डझन पेअर्स बनवून दे. पण माझी आत्ता महिला 30 डझन पेअर्स पर डे बनवते आणि एक ग्लोव्ह तिचा 7 सेकंदात ती तयार करते.
तयार करते.
म्हणजे हा बदल घडला आहे. बदल होऊ शकतो का? तर होऊ शकतो, पण आपण कॉन्स्टंटली किंवा एकाग्रतेने एखादं जर काम केलं आणि त्याबरोबर गुणवत्तापूर्ण केलं तर त्याच्यामध्ये बदल होतो. नुसता बदल प्रोडक्टमध्ये होत नाही तर आपल्या स्वतःच्या बिहेवियरमध्ये होतो, आपल्या आरोग्यामध्ये होतो, त्याचबरोबर आपल्या सामाजिक आपली जी काही पत असते त्याच्यामध्ये होतो आणि तो पण झालेला आहे. म्हणजे अशा काम करणाऱ्या महिलांना बऱ्याचशा ज्या विधवा परित्यक्त्या होत्या त्याच्यातल्या काही महिलांची लग्न झाली, काही मुलींना एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं गेलं, त्यांची सामाजिक पत पण वाढली ह्याच्यातून. पूर्वी गावामधल्या एकमेकींना न ओळखणाऱ्या मैत्रिणी झाल्या एकमेकींच्या, हा जो दुरावा आहे हा पण त्याच्यातून कमी झाला. फक्त कामच नाही झालं तर कामामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पण बदल घडला. आणि आज मला असं वाटतं की Make in Maharashtra, Make in India आपण म्हणतोय तर ही त्याचीच वाटचाल आहे की तांत्रिक प्रशिक्षण घेऊन तुम्ही पुढे जावं आणि तांत्रिक कौशल्य घेऊन त्यातून तुम्ही असंही प्रोडक्ट्स बनवू शकतात की तुम्ही देशभरामध्ये ते देऊ शकता. कोविडनंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे बरेचसे गोष्टींमध्ये फरक पडलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण सगळ्यांपर्यंत ते प्रोडक्ट बनवून देऊ शकतो. नुसतं प्रोडक्ट बनवून देऊ शकत नाही तर त्याचबरोबर आपण रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. मी असं म्हणेल की आपल्याला आपला तरुणांचा देश आहे. तरुण म्हणजे फक्त मुलंच नाही तर त्याबरोबर महिला आहे, जी एज्युकेटेड महिला आहे, तिच्या जे काही शिक्षण तांत्रिक शिक्षण झालं आहे त्याच्यातून जर उत्पादन निर्मितीकडे नेलं तर कदाचित आपल्या देशाला, आपल्या भागाला एक नवनिर्मितीची संकल्पना मिळेल. आणि मला असं वाटतं आपल्या भागातल्या इतर अशा नवउद्योजिका किंवा नवीन काहीतरी बनवणाऱ्या सगळ्याजणी येतील आणि त्यांनाही पुढे इंट्रोड्यूस करतील आणि हे आपल्या देशाचं पुढे प्रतिनिधित्व करतील आणि आपल्या देशाच्या अर्थकारणामध्ये ह्यांचाही हातभार असेल.
वा. आता या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येताना येणाऱ्या नवीन व्यावसायिकांना काय संदेश द्याल तुम्ही या माध्यमातून?
मी असं म्हणेल की नारी ते नारायणी, कारण महिलांच्या बरोबर काम करते. नारी ते नारायणी हा शब्द अशासाठी की माझ्याकडची येणारी होती ती नारी, ती आता नारायणी. ती म्हणजे छोटंसं काम करायला, काम शिकायला आलेली बाई आज जर तिची कंपनी उभी करू शकते कारण का तर तसा बदल घडला आहे आपल्याकडे. आपल्या उद्योग विभागाकडनं महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी किंवा तिची कंपनी उभं करण्यासाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे सपोर्ट्स, वेगवेगळ्या गोष्टी उभ्या केलेल्या गेलेल्या आहेत. तर उद्योग विभागाचं ऑफिस आहे आपल्याकडे, त्यांच्याकडे जावं. महिलांसाठी तिला उभं करण्यासाठी ज्या ज्या काही सपोर्टिव्ह सिस्टीम आहेत त्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. प्रत्येक बँकेला एक प्रपोजल करणं मॅन्डेटरी आहे आणि आपल्या सांगली जिल्ह्यात 356 बँक आहेत. ह्या 356 बँकातून 356 प्रपोजल आपल्यासाठी होऊ शकतात. आणि अशा पद्धतीने जर एकीने एक उद्योग उभा केला, फक्त आर्थिक सपोर्ट्स नाही बँकांकडनं, त्याचबरोबर की महिलांनी उत्पादित केलेली किंवा तिन्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असलेली एखादी गोष्ट जर असेल तर प्रत्येक गव्हर्नमेंटच्या जे काही कंपन्या आहेत किंवा जे काही कॉर्पोरेट कंपन्या आहेत तर त्यांनी ते प्रोडक्ट्स घेणं हे बंधनकारक केलेलं आहे. म्हणजे तिच्यासाठी मार्केट पण उपलब्ध आहे, तिच्यासाठी फायनान्शियल सपोर्ट्स पण आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वुमन पॉलिसी आली आहे, ज्यामध्ये एखाद्या महिलेनी जर एखाद्या इंडस्ट्रीसाठी ॲप्लिकेशन केलं MIDCकडे तर तिला जागा उपलब्ध करून देणं पण आहे. म्हणजे जागा पण उपलब्ध आहे तुमच्यासाठी, तुम्हाला एखाद्या बँकेकडनं एखाद्या योजनेतून सपोर्ट्स पण आहे, त्याच्यावर काही सबसिडीज पण आहेत. सबसिडीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्यात GST free आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा सपोर्ट्स तिला आहे. तर ह्या सगळ्या सपोर्टिव्ह सिस्टीमचा उपयोग करून आपण उभं राहावं. दुसरं की जास्तीत जास्त नेटवर्किंग करावं. नेटवर्किंगमुळे आणि सगळ्यांशी बोलण्यामुळे आपल्याला जे काही अडचणी असतील त्या आपण दूर करू शकतो.
वा, परदेशातली इतकी मोठी प्रलोभनं सोडून हे आव्हानात्मक काम तुम्ही इतक्या उच्च दर्जावर नेऊन ठेवलं आहे आणि अजूनही तुमची जी काही स्वप्न आहेत तर त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज इथे येऊन तुम्ही जी काही माहिती दिलीत, आपले अनुभव शेअर केलेत, त्याबद्दल आकाशवाणीच्या टीमकडून मॅम मी आपले आभार मानते. धन्यवाद.
माझ्याकडनं पण आणि पयोद परिवाराकडनं पण आकाशवाणी सांगलीचे मनपूर्वक धन्यवाद.
उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.